नाही आहे नकार देताय तपासणी करायला त्याच्यामुळे त्यांची प्रकृती कशी एकदम सांगता येणार नाही तपासणी केल्यानंतरच सांगता येईल ते काय बोललं झालं काय म्हणायचं ते नकार दिला त्यांनी तपासणीसाठी ते आता दोन दिवस झालेले उपोषण सुरू झालेले त्यांना बघून अशी काय वाटतं की त्यांची परिस्थिती कशी परिस्थिती तर तशी ते आता म्हणजे इतकी चांगली नाही समजा तुम्ही कुठून आलात आणि तुम्हाला कोणी मला मा माणू जिल्हा शिक्षक यांनी सांगितलं मी वैद्यकीय अधीक्षक आहे उपजिल्हा रुग्णालय अंबड डॉक्टर दोडके त्यांनी काही तपासणी करून देत नाही ना ते त्याच्याशिवाय तपासणी केल्यानंतर सांगण्यात येईल ते

वर ठेवा घेऊन आता बरोबर घ्या ना तुमची इक्विपमेंट वर ठेवा ना म्हणजे ते लक्षात येतो चेकअप